शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हरभरा जो आहे इथं बघण्यासाठी आलेलो आहोत. सिलेक्शन 1044 ही व्हरायटी आहे आणि सिलेक्शन 1044 क्वालिटी जर बघत असाल तर अशा प्रकारे आपल्याला इथं दिसत आहे. हे बघा, यंत्रानं थोडा हे दोन कट्टे फोडलेले आहे. बाकी सर्व कट्ट्यामधला माल साधारणतः थोडा यंत्रामध्ये फुटला आहे, बाकी कट्ट्यामध्ये नाही फुटलेला आहे. बघा, आपण इथं बघू शकता, हे पण बघा. आणि इथं जे कट्टे आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37. 37 कट्टे आपल्याला इथं दिसत आहेत, 37 कट्टे. आणि हा इकडचा एक 38 38 म्हणजे आपल्याला साधारणतः हा जो कट्टा आहे हा 60 किलोचा कट्टा आहे. 60 किलोचा कट्टा असल्यामुळं साधारणतः एका 6 6 6 चौक 24 24 म्हणजे आपल्याला इथं 24 क्विंटल उत्पादन इथं आपल्याला झालेलं आहे. आणि क्षेत्र बघा, आपण इथं बघू शकता, हे बघा, इथून आपल्याला हे क्षेत्र इथपर्यंत आपण पाहता. हे बघा, हे क्षेत्र आहे, हे क्षेत्र आहे आपल्याला इथं साधारणतः 1.5 एकर क्षेत्र आहे. आणि 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं 24 क्विंटल हरभरा आपल्याला इथं झालेला आहे. आणि 1.5 एकर क्षेत्रात 24 क्विंटल तेही फुल कट्टे भरून बघा इथं, तर व्हरायटी चांगली आहे, सिलेक्शन 1044 1044. आणि साधारणतः 1.5 एकरात 24 म्हणजे आपल्याला 18 6 24 म्हणजे 9 2 18, 9 3 27, तर इथं आपल्याला 16 क्विंटलचा उतारा एकरी आलेला आहे. तर ही जी व्हरायटी आहे ही आहे सिलेक्शन 1044. आणि बघू शकता आपण, हे बघा कशा प्रकारे व्हरायटी आहे, जबरदस्त व्हरायटी आहे. आणि उत्पादन जे आहे भरगच्च उत्पादन म्हणजे एकदम प्रत्येक घाट्यात 2-2 3-3 दाणे आहेत आणि शेंड्याला फक्त एक एक दाणा आहे. आणि माल कसा क्वालिटीबाज निघाला हे आपण बघू शकता. बघा कशा प्रकारे आहे. तर आपल्याला इथं जबरदस्त माल आलेला आहे. 1.5 एकर क्षेत्र आहे आणि 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं 24 क्विंटल माल आलेला आहे. तर 24 क्विंटल मालाबद्दल शेतकरी पण समाधानी आहेत. तुम्हाला या मालाबद्दल कसं वाटते? म्हणजे आता हे 1.5 एकरामध्ये तुम्ही आता हे 39 कट्टे आहेत 60-60 किलोची, तर तुम्हाला आता समजा 1.5 एकरमध्ये तुम्हाला हे 24 क्विंटल झाला तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहो आम्ही.
माल चांगला आहे, चांगला क्वालिटीचा तांबडा लाल माल.
हो, भरपूर उत्पन्न आलं. लालवाला.
हां, तर म्हणजे तुम्ही आता सिलेक्शन 1044 पुढच्या वर्षी पण पेरणार?
जास्त जास्त पेरणार.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.